नियोजनच्या बैठकीमध्ये आपण बघितलं असाल की शेकडो कोटीचा निधी आला आहे, परंतु निधी खर्च झाला नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या संदर्भात पालकमंत्र्यांनी सुद्धा ते मान्य केलं आहे की हा खर्च निधी होऊ शकला नाही. त्याचबरोबर जे टेंडर झाले ती टेंडरामध्ये कोणाच्या तरी अदृश्य शक्ती हात आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सगळी टेंडर ही मॅनेज होली जातात आणि त्यामुळे पालकमंत्रीसुद्धा हतबल आहेत, ते त्यांनी आपल्या आजच्या ह्याच्यात सांगितलं आहे. आणि तरी पण आमची अपेक्षा आहे की ही कामं लवकरात लवकर होतील. आज शासकीय मेडिकल कॉलेज ला आज निधी नसल्यामुळे त्या ठिकाणी अनेक सोयी बंद आहेत. आज आपण बघितलं की जिल्ह्यातील शाळेच्या संदर्भात सुद्धा आज खरं तर बाहेर उपोषणाला लोक बसले आहेत आणि त्यांना आधी काय आश्वासन दिलं होतं की त्यांना नोकरीत आपण घेऊ आणि आता त्यांना पुन्हा तेच आश्वासन देण्यात आलं आणि त्याची कुठली कारवाई नाही. जिल्ह्यातील क्रीडा संकुलामध्ये एकही जिल्ह्यातील क्रीडा संकुल गेल्या 3 वर्षामध्ये पैसे होऊन सुद्धा ते खर्च झाले नाही, ही वस्तुस्थिती आहे. जिल्ह्यात ऑनलाईनप्रमाणे जी आपण हे करतोय, परवानगी घेतोय, बांधकाम परवानगी घेतोय, ह्या परवानगी गेल्या 8 महिन्यापासून बंद आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील प्रशासन आज खरं तर ह्या बैठका वारंवार झाल्या पाहिजेत. आज पंतप्रधान मुख्यमंत्री सडकमध्ये 5% सुद्धा निधी खर्च झाला नाही आणि त्यामुळे हा सगळा निधी अखर्चित झाला आहे आणि ह्याला जबाबदार कोण? आणि त्यामुळे अशा बैठकांमध्ये तत्त्वज्ञान सांगून काय होणार नाही. तर जिल्ह्याचा विकास आज 2 वर्ष ठप्प झाला आहे. जिल्ह्यामध्ये अनेक मंत्री आहेत परंतु हा ठप्प झाला आहे. आणि त्यापेक्षा दुर्दैव म्हणजे आज जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी म्हणून जिल्ह्याच्या बैठकीला किती लोक उपस्थित होते, किती लोकप्रतिनिधी उपस्थित होते ह्याचा पण विचार जिल्ह्यातील जनता करेल. आज जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये पालकमंत्री 11, 11:30पासून 3 वाजेपर्यंत बैठक चालली. एक मत लोकप्रतिनिधी जिल्ह्यातील आलेत, अर्धवट मिटिंग घेऊन ते गेलेत, 2 लोकप्रतिनिधी आलेच नाहीत आणि त्यामुळे जिल्ह्याबद्दल काय असतं हे आजच्या बैठकीत दिसून आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.